नाही, ते त्यांच्या पक्षाचे नेते आहेत आणि तुमच्या पक्षामध्ये अशाच प्रकारचे सगळे नेते आहेत का? ते काय करतात? मग ओबेरॉय हॉटेल, ताज हॉटेल यांचे CCTV footage का काढत नाही तुम्ही? ते लोकांच्या समोर का ठेवत नाही? आणि रोज नवा मंच, नवा बाज, नवा ताज, हे काय बीड जिल्हा, महाराष्ट्र झोपलेला नाही, सगळ्यांना सगळं माहिती असतंय. त्याच शब्दामध्ये सांगितलं पाहिजे असा त्याचा हे नाही. पण माझं मत आहे की कोण काय <clears throat> म्हणजे त्याचं नेतृत्व काय आहे, त्याचं कर्तृत्व काय आहे, हे ज्या त्या पक्षातल्या सगळ्यांना आणि सरकार म्हणून तुम्हाला माहिती आहे, गृहमंत्री म्हणून तुम्हाला माहिती आहे, त्याचे CCTV footage काढा, महाराष्ट्र हादरून जाईल.
या सगळ्या वाल्मिक कराडांच्या प्रकरणामध्ये जवळपास 20हून अधिक महिलांची चौकशी करण्यात आलेली आहे असं माहिती कळते.
नाही, त्याची संख्या मी सांगणं बरोबर नाही, पण अशा कितीतरी महिला आहेत, आक्रोश करतायत, दया करुणा किती आहेत आणि किती जणांवरती हा <clears throat> सगळा, म्हणजे माझ्या शब्दामध्ये सांगणं ते बरोबर नाही, पण राज्यकर्त्यांना हे सगळं ठाऊक आहे आणि तरी सुद्धा ते तेरी बी चूप मेरी बी चूप अशा पद्धतीनं त्या ठिकाणी बसलेले आहेत आणि हे बरोबर नाही. नाही, तुम्ही बीडमधल्या खरोखर तर तिथल्या लोकांच्या तुम्ही मुलाखती घ्यायला पाहिजे. ज्यावेळी मी संतोष देशमुखच्या कुटुंबियांना भेटायला गेलो त्यावेळच्या लोकांच्या ज्या तिथल्या बीडमधले जे किस्से सांगत होते लोक, आणि त्यामधून मला ही माहिती मिळालेली होती की काय पद्धतीनं त्या ठिकाणी म्हणजे भोगाचे राजा महाराजांनी, राजा ययातीने बी भोग घेतले, त्यालाही 1000 बायका होत्या, त्यापेक्षाही यांचा स्क्वेअरमध्ये, राजा ययातीच्या स्क्वेअरमध्ये यांचं मोजावं लागेल अशा पद्धतीचा भोग आणि भोगासाठी सत्ता आणि सत्तेसाठी राजकारण असा हे चक्रव्यूह आहे. याच्या पलीकडे याच्यामध्ये काय.